जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील धडगाव शहरात क्रिया आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने बाजारपेठेत राबाविली स्वाक्षरी मोहीम. क्रिया आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात शिक्षण बालहक्क आणि बाल संरक्षण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण अभियान स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. मुलींच्या शिक्षणात असणारा आदिवासी समाजाचा कल पाहणी करून मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी या हेतूने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. याप्रसंगी धडगाव शहरातील चौकात चौकात स्वाक्षरी स्टॉल लावण्यात आले होते. विधायक भारती प्रकल्पाचे कार्यकर्ते नागरिकांशी संवाद साधून पालकांचे मत जाणून मुलींच्या शिक्षण व्हावे असे मत असणाऱ्या पालकांची स्वाक्षरी घेण्यात आली. या अभियानात 1000 पेक्षा जास्त पालकांनी सहभागी होऊन मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी यासाठी हस्ताक्षर नोंदवहीती स्वाक्षरी केल्या. धडगाव तालुक्यात डोंगराळ दुर्गम भागातील गावांत शाळा बाह्य आणि शाळेत दाखल होऊन प्रत्यक्ष शाळेत न जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी संख्या दिसून येते आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे. यात मुलींच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे समाजात शिक्षणाचे महत्त्व समजून देऊन प्रत्यक्ष शाळेत पाठविण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे. कृष्णामाई सातवसे प्रकल्प समन्वयक विधायक भारती प्रकल्प धडगाव यांनी सांगितले. धडगाव शहरात स्वाक्षरी मोहीम राबवित असताना पालकांशी चर्चा केली असता अनेक पालक शाळेत मुली दाखल केले आहेत, परंतु मुली घरातील कामात मदत करत असल्याने शाळा लांब असल्याकारणाने शाळेत जात नाही असे निर्देशनात आले. परंतु पालक मुलांना शाळेत पाठविण्यासाठी तयार आहेत असे वर्षा शेलटे, बाल संसाधन केंद्र समन्वयक यांनी सांगितले. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.